मित्र बोलतो परळीला कोणत्याही सीझनमध्ये जावं, आपल्या आपल्याला जर का देवाकडे जायचं असेल तर कोणताही काळ वगैरे आपण पाहत नाही. तिथं एस टीचा एक मोठा स्वतःचा स्वतंत्र आगार तर आहेच, म्हणजे ज्याला आपण डेपो बोलतो, प्लस स्वतःचं एक मोठं बसस्थानक देखील आहे. त्याच्यामुळे हे ज्योतिर्लिंग एक महत्त्वाचं स्थान असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विविध भागातून इथे एक ह्या ज्योतिर्लिंगाला येण्यासाठी आपल्याला एक चांगली कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. या ज्या सेवा आता मी सांगितलं की महाराष्ट्रभरातून जी काही कनेक्टिव्हिटी आहे, मग ती कोकणातून असेल, मुंबईतून असेल, पश्चिम महाराष्ट्रातून असेल किंवा विदर्भातून असेल, हे आद्य ज्योतिर्लिंग असल्यामुळे इकडची जी कनेक्टिव्हिटी आहे ती बाराही महिने चालू असते. त्यामुळे तुम्हाला जेव्हा असं वाटेल की परळीच्या वैद्यनाथ महाराजांचं दर्शन घ्यावं, तेव्हा तुम्ही आपापल्या भागातून एस टीची बस पकडू शकता आणि या ज्योतिर्लिंगाचं ह्या परळीतील दर्शन घेऊ शकता. बरोबर. इतर राज्यातून जर का तुम्हाला विचारशील तर हैदराबाद बीड पूर्ण जिल्ह्याशी चांगलं कनेक्टेड आहे. इथूनच बीड जिल्ह्यातून म्हणजे बीडहून हैदराबादला थेट डायरेक्ट सेवा आहे.
चला फिरुया एस टीच्या मागील सर्व भागांना आपण दिलेल्या प्रतिसादासाठी धन्यवाद. मागील भागांमध्ये आपण माहिती घेतली होती राज्यातल्या चार ज्योतिर्लिंगांची, त्याचप्रमाणे श्रीशैलमला जोडणाऱ्या एस टीच्या मार्गाची. आता आपण पाचव्या भागामध्ये जाणार आहोत बीड जिल्ह्यातील parlivaijnath या ठिकाणी. तर अर्थातच आपल्याला ही सर्व माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहे Avaliyapravsi Rohitdhende. रोहित, मागच्या चार भागांना अतिशय उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आता आपला हा पाचवा भाग आहे. नेहमीचाच प्रश्न की नेमकं कसं जायचं परळी वैजनाथला?
आता हे जे आपण ज्योतिर्लिंग परळीचं जे एक्सप्लोअर करतो त्या बीड जिल्ह्यातलं आहे आणि परळी या शहराचं, या गावाचं जरी नाव असलं तरी तिथं ज्योतिर्लिंग जे वैद्यनाथ महाराज आहेत तर त्याच्यावरून त्या गावाचं नाव आपण परळी वैद्यनाथ किंवा परळी वैजनाथ असं आपण बोलतो.
हम्म. हम्म.
तर ते बीड जिल्ह्यातलं अतिशय खूप सुंदर आणि एक एक तीर्थक्षेत्र आपण म्हणू शकतो. आणि तिथं एस टीचा एक मोठा स्वतःचा स्वतंत्र आगार तर आहेच, म्हणजे ज्याला आपण डेपो बोलतो, प्लस स्वतःचं एक मोठं बसस्थानक देखील आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे हे ज्योतिर्लिंग एक महत्त्वाचं स्थान असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विविध भागातून इथे एक ह्या ज्योतिर्लिंगाला येण्यासाठी आपल्याला एक चांगली कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते.
अ, बीड तसं पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये आहे आणि अ, फार काही चर्चेत आपण बघतोय की मागच्या काही काळामध्ये अतिशय गुन्हेगारी आणि या सगळ्या गोष्टींमुळे चर्चेत आलेलं आहे. मात्र हे ज्योतिर्लिंग या भागाचं वैशिष्ट्य आहे. साधारणतः कोणत्या दिवसांमध्ये ह्या ठिकाणी जास्ती गर्दी असते आणि जशी श्रावणात गर्दी असते त्याप्रमाणे काही विशिष्ट अ, प्रामुख्याने कोणते सण आहेत का की यावेळेस या ठिकाणी गर्दी असते?
बरोबर आहे. तुला माहीतच असेल की ही जी सर्व देवस्थानं आहे, म्हणजे ज्योतिर्लिंग असतील किंवा इतर देवस्थानं असतील, तर मोठ्या सुट्टीला किंवा सणवाराला प्रत्येक ठिकाणी गर्दी असतेच.
हम्म.
तर पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातलं कुठलं देवस्थान असेल किंवा कोकणातलं देवस्थान असेल, तसंच हे मराठवाड्यातलं सुद्धा खूप महत्त्वाचं देवस्थान म्हणण्यापेक्षा एक ज्योतिर्लिंग आहे असं आपण म्हणू शकतो.
हम्म.
महाराष्ट्रातल्या पाच महत्त्वाच्या ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे. त्यामुळे सणवाराला तर इथं गर्दी असतेच असते. प्लस इतर जे मोठ्या सुट्ट्या असतील किंवा नॉन पीक सीझन ज्याला म्हणू शकतो, इथं सुद्धा तुला या मंदिरामध्ये ही गर्दी तुला नेहमी दिसूनच येते.
अच्छा. हं, हं. अ, परळी वैजनाथला साधारणतः कोणत्या सीझनमध्ये जावं आणि या काळामध्ये एस टीच्या सेवा कशा असतात?
मित्र बोलतो परळीला कोणत्याही सीझनमध्ये जावं, आपल्या आपल्याला जर का देवाकडे जायचं असेल तर कोणताही काळ वगैरे आपण पाहत नाही. आणि जसं मी तुला अगदी सुरुवातीला सांगितलं की इथं एस टी महामंडळाचं स्वतंत्र बसस्थानक, स्वतंत्र आगार असल्यामुळे या जागेचं एक वेगळं वैशिष्ट्य असं की महाराष्ट्रातून एक वेगळी कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे बाहेरच्या आगारातल्या, बाहेरच्या राज्यातून सुद्धा किंवा तालुक्यातून जेव्हा गाड्या येतात तेव्हा एस टी महामंडळाच्या परळी आगारातून सुद्धा विविध भागात जाणाऱ्या गाड्या आहेत.
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून जर का यायचं असेल तर एक सुंदर कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. जसं की मुंबई भागातून जर का आपल्याला जर का परळी वैजनाथला जायचं असेल तर मुंबई आहे, भिवंडी आहे, त्यानंतर कल्याण आहे, बोरिवली आहे, ठाणे आहे, या भागातून तुला परळी वैजनाथसाठी डायरेक्ट बस सेवा उपलब्ध आहेत.
हं.
म्हणजे ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे.
अच्छा.
त्यानंतर आपण जर का कोकणातून पाहिलं तर माणगाव भागातून आहेत, माणगाव परळी अशी एक नवीन सेवा सुरू झाली आहे, त्यामुळे आपण कोकणातून येऊ शकतो. चिपळूण परळी वैजनाथ अशी डायरेक्ट सेवा आहे, तिथून आपण येऊ शकतो. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातून पाहिलं तर कोल्हापूर, सातारा, सांगली, शिराळा या भागातून सुद्धा डायरेक्ट आपल्याला सेवा आहेत.
अच्छा. हं, हं.
आणि आणखीन एक सेवा मी आवर्जून सांगावंसं वाटतं की त्र्यंबकेश्वरचं जे ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाहून या परळीच्या ज्योतिर्लिंगासाठी सुद्धा त्र्यंबकेश्वर परळी अशी एक डेडिकेटेड सेवा आहे. त्यामुळे आपल्याला जर का दर्शन आपण त्र्यंबकेश्वरचं घेतलं आणि आपल्याला जर का परळीला यायचं असेल तर कोणतीही गाडी आपल्याला बदलण्याची गरज नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट परळी वैजनाथला येऊ शकतो.
अच्छा.
याशिवाय विदर्भातून सुद्धा मग नागपूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, तर इथून सुद्धा एक चांगली कनेक्टिव्हिटी आपल्याला परळी वैजनाथसाठी पाहायला मिळते.
हं. अ, या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या वर्षभर सुरू असतात की काही विशिष्ट, म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि परळी वैजनाथचा उल्लेख केला, तर ह्या सेवा वर्षभर असतात की काही विशिष्ट दिवशीच असतात?
हो, या ज्या सेवा आता मी सांगितलं की महाराष्ट्रभरातून जी काही कनेक्टिव्हिटी आहे, मग ती कोकणातून असेल, मुंबईतून असेल, पश्चिम महाराष्ट्रातून असेल किंवा विदर्भातून असेल, हे आद्य ज्योतिर्लिंग असल्यामुळे इकडची जी कनेक्टिव्हिटी आहे ती बाराही महिने चालू असते.
हं.
त्यामुळे तुम्हाला जेव्हा असं वाटेल की परळीच्या वैद्यनाथ महाराजांचं दर्शन घ्यावं तेव्हा तुम्ही आपापल्या भागातून एस टीची बस पकडू शकता आणि या ज्योतिर्लिंगाचं या परळीतील दर्शन घेऊ शकता.
अ, परळीचा तर उल्लेख आपण वारंवार करत आहोत, मात्र अ, बीड जिल्ह्याला कनेक्टिव्हिटी देण्यामध्ये ही एस टीची सेवा कशी महत्त्वाची आहे? परळी हे ठिकाण बीड आणि आजूबाजूच्या कोणकोणत्या परिसरांना जोडणाऱ्या भागांना एस टीची सेवा पुरवतं?
बरोबर आहे. आपण जर का परळी ज्योतिर्लिंगाचं दर्शन जर का घ्यायला जात असू तर एक एक लोक एक प्लॅन असा करतात की फक्त परळी ज्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेत नसतात तर त्याच्याजवळच एक पन्नास किलोमीटर अंतरावर असला असणारं ambajogai जे देवीचं देवस्थान आहे तर त्याचं सुद्धा दर्शन तिथं घेतलं जातं.
हं. हां, देवी. हं.
त्यानंतर धर्मपुरीचा किल्ला असेल आणि त्याही पलीकडे जाऊन मी सांगेल की यानंतरचा जो पॉडकास्ट आपला जो औंढा नागनाथचा होणार आहे ते सुद्धा इथूनच जवळजवळ शंभरभर किलोमीटरवरती आहे.
हं.
त्यामुळे अंबेजोगाईची जी देवी आहे तिचं दर्शन आपण घेऊ शकतो.
परळीच्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ शकतो आणि त्यानंतर औंढा नागनाथच्या हिंगोलीमध्ये ज्या जिल्ह्यामध्ये आहे तर तिकडचं सुद्धा आपण दर्शन घेऊ शकतो. त्यामुळे हा पूर्ण एक आपली जी तीर्थयात्रा म्हणू शकतो तर ती ही दोन तीन लोकेशनशी ही चांगल्या प्रकारे होऊ शकते.
हम्म. मराठवाड्याचा अर्थगाडा सांभाळण्यासाठी एस टीची ही सेवा आणि हे आगार कसं महत्त्वपूर्ण ठरतं?
मराठवाड्यामध्ये जर का तुम्हाला विचारशील तर बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, तर एस टीचा जो इकडचा जो कारभार आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. ह्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथं नसणारी रेल्वेची कनेक्टिव्हिटी. त्याच्यामुळे मी जेव्हा जेव्हा या या भागात गेलेलो आहे तेव्हा तू कोणत्याही बस स्टँडवरती कधी जा, जसा सुरुवातीला आपला विषय निघाला होता की इथं कुठला सीझन असतो का, कुठल्या सीझनमध्ये गर्दी असेल का, तर तू कधीही ह्या इकडच्या परिसरात जाशील, या मराठवाड्यामध्ये बेसिकली आपण स्पेसिफिक मराठवाड्याचा उल्लेख करतोय, तर तिथं रेल्वेची कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे तिथं बसवरती प्रामुख्याने एस टीवरती अवलंबून असणारी जी लोकं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
मग त्यामध्ये रोजची प्रवासाला कामानिमित्त जाणारे ते नोकरदार वर्ग आहे, विद्यार्थी आहेत, त्यानंतर उद्योगधंद्यासाठी जाणारी जी लोकं आहेत, म्हणजे हा जो पूर्ण जो पट्टा आहे तो पट्ट्याला पूर्ण इकडचं जे समाजकारण अर्थकारण म्हणू शकतो तर हे पूर्ण एस टीवरती अवलंबून आहे हे आपल्याला दिसून येतं.
हम्म.
मग तू राऊंड the clock कधी जा, जानेवारीत जा, फेब्रुवारीत जा, त्यामुळे तुला इकडच्या प्रत्येक बसस्थानकावरती ही गर्दी प्रवाशांची दिसूनच येते.
अ, पर्यटकांचा सीझन जसं तू बोललास की वर्षभर कधीही या ठिकाणी येऊ शकतात, तर राज्याच्या इतर भागातून पर्यटकांचा ओढा कसा असतो आणि अ, त्यांच्यासाठी कोणती बस सेवा आहे का?
हां, मी जसं तुला म्हटलं की परळी हे तीर्थक्षेत्र आहे, हे महाराष्ट्रातून खूप चांगल्या प्रकारे जोडलेलं गेलेलं आहे.
हां.
त्यामुळे जरी तुम्हाला बस चेंज करून जाण्याची जरी गरज नसली तरी तुम्ही थेट सुद्धा येऊ शकता. मग ते कोकणातून येऊ शकता, मुंबई भागातून येऊ शकता, विदर्भातून येऊ शकता, पश्चिम महाराष्ट्रातून येऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला एक चांगली आणि जसं मी तुला म्हटलं की एक स्वतंत्र आगार आहे, स्वतंत्र बसस्थानक आहे, त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला कुठेही जायला किंवा या भागात यायला ही सेवा तुम्हाला चांगली मिळू शकते.
नाही रोहित, पर्यटकांचा एक मोठा ओढा या तीर्थक्षेत्राकडे असतो. मात्र राज्यातले पर्यटक ज्या पद्धतीने त्या ठिकाणी धाव घेतात त्याच पद्धतीने इतर राज्यातील नागरिकांचीही इच्छा असेल की आपण परळी वैजनाथला जाऊन दर्शन घ्यावं, कारण की ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तर इतर राज्यातून कोणकोणत्या सेवा या जवळपासच्या भागाला जोडणाऱ्या आहेत किंवा परळी वैजनाथला थेट जोडणाऱ्या आहेत?
बरोबर. इतर राज्यातून जर का तुम्हाला विचारशील तर हैदराबाद बीड पूर्ण जिल्ह्याशी चांगलं कनेक्टेड आहे. इथूनच बीड जिल्ह्यातून म्हणजे बीडहून हैदराबादला थेट डायरेक्ट सेवा आहे. त्यानंतर मी जसं म्हटलं की ambajogai असेल, ambajogai त्यानंतर परळी असेल, तिथून सुद्धा हैदराबाद हे खूप चांगल्या प्रकारे कनेक्टेड आहे. त्यामुळे त्या भागातून जर का आपल्याला यायचं असेल तर थेट सेवा आपल्याला या बीडच्या जिल्ह्यासाठी म्हणजे परळी वैजनाथच्या अनुषंगाने तेलंगणा राज्यातून, बेसिकली हैदराबादमधून ही थेट उपलब्ध आहे.
बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ खरं तर श्रावण महिन्यामध्ये ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणं हे प्रत्येकच भाविकाचं एक मनातली इच्छा असते किंवा त्या ठिकाणी कसं जावं हा प्रश्न अनेकांना पडतो. आम्ही या पॉडकास्ट मालिकेच्या माध्यमातून अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्याप्रमाणे राज्यातल्या एस टीच्या सेवांची आपण माहिती देत आहोत, त्याच पद्धतीने इतर राज्यातून या ज्योतिर्लिंगांना जोडणाऱ्या सेवा नेमक्या कोणत्या आहेत, हे बीड असेल, मराठवाड्यातील अर्थकारणाचं चाक चालत राहण्यासाठी, फिरत राहण्यासाठी, आर्थिक गाडा सुरळीत राहण्यासाठी एस टीची भूमिका नेमकी काय आहे, यासारख्या विविध विषयांवर आपण या पॉडकास्टमध्ये चर्चा केलेली आहे. तुमचे काही अनुभव असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला एखाद्या मार्गाविषयी माहिती हवी असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.